अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तो, आपल्या supriya vibes या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे सहर्ष स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामींनी हा संदेश तुमच्यासाठीच पाठवला आहे. व्हिडिओ कुठेही मध्ये स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा, कारण हा संदेश नक्कीच स्वामींनी तुमच्याचसाठी पाठवलेला आहे. कधी कधी आयुष्यात असं वाटतं ना, सगळं थांबलंय, प्रयत्न करते पण यश नाही, प्रार्थना करते पण उत्तर नाही. पण स्वामी भक्तांनो, जेव्हा आयुष्य शांत होतं तेव्हाच स्वामी सर्वात जास्त तुमच्यावर काम करत असतात. आज खूप लोक म्हणतात, मी खूप चांगला आहे तरी माझ्याबरोबरच वाईट का होतं? मी इतकी मेहनत करतो तरी मला ते का मिळत नाही जे मला हवं आहे? कारण स्वामी आपल्याला शिक्षा देत नाही, ते आपल्याला तयार करत असतात. सोन्याला झळाळी देण्यासाठी ते आधी आगीत जावंच लागतं. श्रीकृष्ण गीतेत सांगतात, जे घडतंय ते तुझ्या भल्यासाठीच घडतंय. आपल्याला लगेच समजत नाही, पण नंतर मागे वळून पाहिलं की ते लक्षात येतं की जे घडलं आहे ते योग्यच आहे. आज जर तुमचं आयुष्य अडकलंय, पैशाची अडचण आहे, आरोग्याची चिंता आहे, नात्यांमध्ये त्रास आहे, तर हे सगळं तुमचा प्रारब्ध आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी उशीर करतात पण अन्याय कोणत्याच स्वामी भक्तांवर करत नाही. तुमचं काम आहे प्रयत्न करत राहणं, स्वामींवर पूर्ण समर्पित राहणं, श्रद्धा ठेवणं आणि सकारात्मक राहणं. रोज आयुष्यात फक्त तीन गोष्टी करा. स्वामींचं रोज नामस्मरण करा, छोटा का होईना पण प्रामाणिक प्रयत्न करा. कोणाबद्दलही वाईट विचार करू नका. तुमचे विचार पॉझिटिव्ह ठेवा. दुसऱ्यांबद्दल सुद्धा तुमच्या मनात जे विचार आहेत ते चांगले ठेवा, सकारात्मक ठेवा. हे केलं तर नक्की स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील. कदाचित आज नाही, कदाचित उद्याही नाही, पण लवकरच तुमचं आयुष्य बदलेल. कारण ज्याच्यावर स्वामींचा हात असतो त्याला कोणीही थांबवू शकत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. समर्थ.